अस्थायी सब स्टाफ ऋषिकेश राजू कांबळे या कामगारावर अन्याय. युनियन बँक अंकली शाखेविरुद्ध वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आणि संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून 26 नोव्हेंबर संविधान दिनापासून बेमुदत लोकशाही मार्गाने आंदोलनाची सुरुवात. युनियन बँक ऑफ इंडिया अंकली शाखेत 2018पासून कार्यरत असणारे अस्थायी सब स्टाफ कामगार ऋषिकेश राजू कांबळे यांना दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी कोणतीही नोटीस, चौकशी किंवा प्रक्रिया न पाळता बेकायदेशीररित्या तडकाफडकी सेवेतून कमी करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. दरवर्षी 2040+ दिवसांची सातत्यपूर्ण सेवा तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांचा स्पष्ट आदेश असताना स्थानिक शाखा व्यवस्थापकांनी मनमानी करत नियमबाह्य निर्णय दिल्याचा आरोप युनियनने केला आहे. या अन्यायाविरोधात आज माननीय रावसाहेब सराटे यांना युनियनकडून औपचारिक तक्रार निवेदन देण्यात आले होते. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा यांनी घोषणा केली होती की 26/11/2025 पासून युनियन बँक ऑफ इंडिया शाखा अंकली येथे पीडित कर्मचारी ऋषिकेश राजू कांबळे हे बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. युनियनच्या प्रमुख मागण्या: श्री ऋषिकेश राजू कांबळे यांची तात्काळ सेवेत पुनर्स्थापना, बेकायदेशीर कमी केल्यानंतरचा थकबाकी वेतन, बोनस व इतर सर्व लाभांची पूर्ण भरपाई, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाकडे दुर्लक्ष करणाऱ्या संबंधित शाखा व्यवस्थापकावर शिस्तभंग कारवाई, औद्योगिक विवाद कायदा. ही कारवाई माननीय प्रशांत वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून निवेदन संजय भूपाल कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख यांनी सादर केले.
पण वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सांगली शाखाच्या वतीनं सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित ऋषिकेश कांबळे यांच्यावर जो अन्याय झाला आहे, त्या अन्यायाच्या विरोधात आज आपण आजपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करतो आहे. प्रथम मी युनियनचा एक पश्चिम महाराष्ट्र महासचिव म्हणून सर्व भारतीयांना आजच्या संविधान दिनाच्या निमित्तानं सर्वांना मी संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. आज ऋषिकेश कांबळे म्हणून युनियन बँक ऑफ इंडियामध्ये गेले 5-6 वर्ष कर्मचारी म्हणून काम करत असताना प्रत्येक वर्षी 240 दिवसापेक्षा जास्त काम प्रामाणिकपणे सेवा बजावली असताना किमान वेतन, बोनस द्यायला पाहिजे आणि द्या अशी मागणी केली असता त्यांना अन्यायाच्या हेतूने त्यांना काढून टाकलेलं आहे आणि त्यांना किमान वेतन बोनस मागितल्यामुळे त्यांना सेवेतून कमी केलेलं आहे. प्रथम आम्ही या ठिकाणी या युनियन बँकेचा या ठिकाणी जाहीर या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. त्याचं कारण असं आहे, युनियन बँकेचं जे वरिष्ठ कार्यालय त्यांनी सरळ एक पत्र पाठवलेलं आहे. या युनियन बँका शाखा अंकली यांना स्पष्ट आदेश असा दिलेला आहे, ऋषिकेश कांबळे हे गेले 5-6 वर्षे 240 दिवसापेक्षा जास्त काम करीत असल्यामुळे यांना किमान वेतन आणि बोनस हे सगळं मिळायला पाहिजे असं पत्र दिलेलं असताना याचा कुठेतरी योगो याचा कुठेतरी मनात राग धरून अंकली शाखेचे मॅनेजर, अंकली शाखेचे स्टॉप यांना ऋषिकेश कांबळे यांना कमी केलेलं आहे. हे खऱ्या अर्थानं हे मागासवर्गीय असल्यामुळं एक जातीय द्वेषातून यांना कमी केले असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. त्यामुळं त्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा बेमुदत धरणे आंदोलन सुरूच असणार आहे. या ठिकाणी आम्ही ऋषिकेश कांबळे यांना तात्काळ रुजू करा आणि आजपर्यंत जे काय त्यांचं जे वेतन आहे, थकबाकी आहे, फरक आहे, यांना या ठिकाणी मिळालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यामुळं तात्काळ त्यांनी बँकेने विचार करावा. युनियन बँकेचे जे शाखा अंकली शाखेचे जे काय प्रशासकीय कार्यालय किंवा जे काय वरिष्ठ असतील त्यांनी वरिष्ठांना तात्काळ करून संबंधितचे जे काही इथं आंदोलन सुरू आहे या संदर्भात जो काय अन्याय ऋषिकेश कांबळेंच्यावर झालेला आहे तो तात्काळ त्यांना कळवून त्यांना न्याय द्यावा. अन्यथा आम्ही उद्यापासून या ठिकाणी उग्र आंदोलन स्वरूपात या युनियनच्या वतीने केलं जाईल. त्यावेळेला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण जर झाला त्यावेळेला संपूर्णपणे जबाबदार म्हणून युनियन बँकेचे अंकली शाखेचे मॅनेजर आणि या जिल्ह्याचे समन्वयक म्हणून युनियन बँकेचे यांच्यावर राहील अशी या ठिकाणी.
6 वर्ष युनियन बँक ऑफ इंडिया शाखा अंकली येथे काम करणारे ऋषिकेश कांबळे यांना कामावरून कमी केलेला आहे. हा त्यांच्यावर अन्याय आहे. मी अंकली ग्रामस्थ, अंकली गावचा एक नागरिक म्हणून त्यांना मी गेली 6 वर्ष प्रामाणिकपणे अंकली या शाखेत काम करताना पाहिलेलं आहे. अतिशय नम्रपणे त्यांनी येथे सेवा बजावलेली आहे. तरीही या बँकेने त्यांच्यावर अन्याय करून त्यांना कामावरून कमी केलेला आहे. हा त्यांच्यावर अन्याय आहे. त्यांनी आपल्या हक्काचा किमान वेतन व बोनस याची मागणी केली. हा राग मनात धरून बँकेने त्यांच्यावर ही कारवाई केलेली आहे. ही अतिशय दुष्ट व क्रूरपणे त्यांना कामावरून कमी केलेलं आहे. त्यांच्या कुटुंबाचा त्यांनी अजिबात विचार केलेला नाही. त्यांच्या कुटुंबावर सध्या उपासमाराची वेळ आलेली आहे. त्यांना 2 लहान लहान मुले आहेत. त्यांची पत्नी, मुले आणि त्यांचं कुटुंब सध्या उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. हा अन्याय अतिशय गंभीरपणे त्याने आणि क्रूरपणे केलेला आहे. याचा पुनर्विचार करावा व प्रामाणिकपणे काम करणाऱ्या राजू कांबळेला न्याय द्यावा व त्याला योग्य मोबदला द्यावा. हा अन्याय करून एक अनुसूचित जातीचा कर्मचारी असल्यामुळे त्याच्यावर हा अन्याय होतो अशी आमची सर्वांची धारणा आहे. मी वंचित बहुजन आघाडी आणि अंकली ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना निवेदन करत आहे की त्यांच्यावरचा अन्याय दूर करून त्यांना पूर्ववत कामावर घ्यावा असे आम्ही त्यांना आवाहन करत आहे. तरी त्यांनी याचा विचार करावा, अन्यथा इथून पुढचे जे आंदोलन होईल ते उग्र स्वरूपाचे होईल आणि याची सर्व जबाबदारी बँकेवर असेल, याची त्यांनी नोंद घ्यावी एवढी मी त्यांना विनंती करतो.
मी ऋषिकेश राजू कांबळे, युनियन बँक ऑफ इंडिया पूर्वाश्रमीची कॉर्पोरेशन बँक शाखा अंकली येथे सन 2018पासून मी अस्थायी कामगार म्हणून मी तिथं नोकरी करत होतो. मला वरिष्ठांचं किमान वेतन आणि बोनस मिळावा असा एक वरिष्ठांचा central office Union Bank of India यांचा आदेश असताना देखील शाखा मॅनेजर यांना मी त्याप्रमाणे मागणी केली असता त्यांनी जाणीवपूर्वक त्याचा राग मनात धरून त्यांनी मला कामावरून काढून टाकले आहे. आणि तदनंतर एक वर्षाने तीच जागा रिक्त दाखवून, म्हणजे ती जागा रिक्त दाखवून असं officially zonal office Pune, Union Bank of India zonal office Pune यांनी ती जागा रिक्त आहे आणि त्या रिक्तवर अंतर्गत परमनंट स्टाफ भरती करत आहोत असं म्हणून तिथं ऑफिशियल परिपत्रक पण काढलं. मग जर असं करायचं असतं तर मग माझे ऑलरेडी 2018पासून ते 23पर्यंत 240 दिवस भरलेले होते. मग तिथं मलाही परमनंट करता आलं असतं, पण तसं न करता त्यांनी जाणीवपूर्वक ती भरती पण त्यांनी काढली आणि मला तिथं रिक्त जागा करून तिथं समाविष्ट केलं नाही. हा असा माझ्यावर यांनी अन्याय केला आहे. फक्त किमान वेतन बाब एवढीच की किमान वेतन आणि बोनस मागितलं म्हणून याचा राग मनात धरून यांनी मॅनेजरने माझ्यावर अन्याय केला आणि त्याबद्दल मी आज इथं युनियन बँक ऑफ इंडिया शाखा अंकलीच्या समोर इथं युनियनसोबत मी धरणे आंदोलन करीत आहे. धन्यवाद.
26 नोव्हेंबर संविधान दिन. कामगार न्यायासाठी, हक्कासाठी, समानतेसाठी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा मैदानात उतरली आहे. यावेळी उपस्थित असणारे शशिकुमार कोलप, माजी सरपंच कीर्तिकुमार सावळवाडे, प्रसाद अण्णासो खवाटे, सुनील बी पाटील, मानतेश कांबळे, विशाल कोलप, सुरगोंडा पाटील, मीनाक्षी कांबळे, मीरासाहेब मुल्ला, लक्ष्मी बिराजदार, बाळू कांबळे, बाळकृष्ण शिंदे, सचिन जाधव विविध संघटनेने पाठिंबा दर्शवला.